नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. कांदा दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक दोनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी आठशे सर्वतंत्र बाराशे, जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर ओतूर या ठिकाणी आवक सतरा हजार चारशे क्विंटल, कमीत कमी एक हजार सर्वतंत्र पंधराशे, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक शेहेचाळीस क्विंटल, कमीत कमी दोनशे सर्वतंत्र अकराशे, जास्तीत जास्त सोळाशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे खडकी आवक एकोणावीस क्विंटल, कमीत कमी एक हजार सर्वतंत्र अकराशे, जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी बाराशे सर्वतंत्र बाराशे पन्नास, जास्तीत जास्त तेराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मांजरी आवक ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी सहाशे सर्वतंत्र एक हजार, जास्तीत जास्त चौदाशे रुपये. पुणे मोशी आवक सातशे एकोणसाठ क्विंटल, कमीत कमी पाचशे सर्वतंत्र नऊशे पन्नास, जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक दहा हजार नऊशे पाच क्विंटल, कमीत कमी चारशे सर्वतंत्र एक हजार पन्नास, जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याची व्हिडिओ बघ.